नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तुम्हाला सगळ्यांना एक रिक्वेस्ट करते, अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकॉनचं बटन असेल तर तेही प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाते.
होळी म्हटलं की पुरणपोळी आलीच, म्हणून मग पुरणपोळीच्या स्वयंपाकाची इथे माझी तयारी सुरू आहे. माझा पुरणपोळीचा स्वयंपाक झाला आणि मग मी घरात देवापुढे पुरणपोळीच्या स्वयंपाकाचा नैवेद्य ठेवला आणि खाली होळी दहन आहे म्हणून मग मी खाली पूजेचं ताटसुद्धा तयार केलं. अशा प्रकारे मी पूजेचं ताट तयार केलं. खालीसुद्धा नैवेद्य न्यायचा होता म्हणून मी इथे पूजेच्या ताटामध्येच नैवेद्य ठेवलेला आहे. आता इथे मी आज असा लुक केलेला आहे, साडी वगैरे घालून मी रेडी झालेली आहे खाली पूजेला जाण्यासाठी. आमच्या बिल्डिंगच्या आवारात खाली होलिका दहन केले जाते. होळीच्या दिवशी होलिका दहन हा एक महत्त्वाचा भाग आहे. होळीच्या दिवशी होलिका दहन केले जाते, जे वाईट शक्तींविरुद्ध चांगल्या शक्तीच्या विजयाचे प्रतीक आहे. इथे मी आधी पूजा केली आणि मग एक एक बायका येऊन पूजा करत होत्या. होलिका दहनामध्ये सर्व वाईट गोष्टींचा, प्रवृत्तींचं दहन केलं जातं असं म्हणतात. इथे आता जवळजवळ सर्व बायकांची होळीची पूजा करून झालेली आहे आणि मग ते आमच्या बिल्डिंगमधील एक काका आहेत, ते होळीला अग्नी देत आहेत. आता होळीला जेव्हा पेटली जाते तेव्हा सर्व बायका तांब्यात थोडंसं जे पाणी आणलेलं असतं ते घेऊन होळीभोवती प्रदक्षिणा घालतात. इथे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे सर्व बायकांनी होळी पेटल्यानंतर तांब्यात जे पाणी आणलं होतं ते घेऊन होळीसोबत अशा प्रकारे प्रदक्षिणा घातलेल्या आहेत. होळीच्या दिवशी अशा प्रकारे ही सर्वात प्रथम होळीची पूजा केली जाते. होळी हा सण एकता आणि प्रेमाचा संदेश देतो. या दिवशी सर्व भेदभाव विसरून लोक एकमेकांवर रंग फेकतात, चांगले प्रेम व्यक्त करतात, वागण्यात कसलाही भेदभाव ठेवत नाहीत. हा सण सर्व वयाच्या आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणतो. इथे होळी पेटल्यानंतर त्यातील ज्वाळांमधून जो अग्नी बाहेर पडतो त्याचा थोडासा चटक्यांचा त्रास बायकांना प्रदक्षिणा घालताना होत होता, पण तरीसुद्धा बायकांनी मनोभावे पूजा करून सर्व प्रदक्षिणा पूर्ण केल्या. इथे मी सुद्धा माझ्या प्रदक्षिणा पूर्ण केल्यानंतर नमस्कार करून बाजूला झाली. अशा प्रकारे होळीची पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी धुलिवंदन होते आणि सर्व महिला आणि बिल्डिंगचे लोकसुद्धा एकत्र येऊन धुलिवंदनला रंग खेळणार होते. आता इथे सर्व महिलांनी बिल्डिंगच्या एकत्र येऊन काही नाश्ता तयार केला होता सगळ्यांसाठी. इथे इडली, सांबर, चटणी आणि नंतर काही एक स्वीट म्हणून सगळ्या महिला एकत्र येतात या दिवशी दरवर्षी आणि अशा सगळ्या बिल्डिंगच्या मुलांसाठी, लोकांसाठी येऊन एकत्र येऊन नाश्ता तयार करतात आणि एकत्र येऊन असं सर्वजण अल्पोहार घेतात आणि सगळ्यांनी अल्पोहार घेतल्यानंतर रंग खेळतात.
आता इथे सगळ्यात शेवटी आम्ही महिला बसलेलो आहोत. आधी माणसाचा आणि मुलांचा नाश्ता करून झालेला आहे आणि आमचा सर्वांचा नाश्ता झाल्यानंतर आम्हीसुद्धा रंग खेळणार आहोत. आता इथे रंग खेळताना आमचे असे काही रील बनवण्याचं सुद्धा चाललेलं आहे. सर्वांनी रंग घेतलेले आहेत हातावर आणि रीलसुद्धा बनवत आहोत एकीकडे. आता इथे तुम्ही बघू शकता, इथे अगदी प्रत्येक वयातील स्त्री आमच्यासोबत आहे. इथे ना वयाचं बंधन आहे. वर्षातील हा एकच दिवस सर्व महिला अगदी लहानपणात जे त्यांनी अनुभवलं आहे ते बालपण इथंही अनुभवत आहेत. मस्तपैकी सगळं रंग एकमेकांना लावत आहेत आणि मस्त रंग खेळत आहेत. आम्ही खूप मजा केली सर्वांनी. सर्वांनी एक रंग एकमेकांना लावले, रील केले. होळी हा असा एक सण आहे की इथे आपण आपली एकमेकांची नाती विसरून जातो, धर्म, जात सगळं काही विसरून जातो. फक्त एकमेकांना रंग लावणे, मस्ती करणे आणि आपला आनंद साजरा करणे हा एक उद्देश होळी हा सण आपल्याला सांगून जातो. सगळेजण एकमेकांमध्ये अगदी छान रमून गेले आहेत. इथे बघू शकता तुम्ही, इथे सगळ्या लेडीज एकत्र येऊन छान आपला आनंद व्यक्त करत आहेत. तुमच्या लेडीज ग्रुपमध्ये सुद्धा तुम्ही कशा प्रकारे होळी साजरी केली ती प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज पटकन सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज पटकन लाईक करा. होळी म्हणजे महिलांना एकमेकांसोबत वेळ घालवण्याचा, संवाद साधण्याचा आणि आनंद साजरा करण्याचा अनुभव. या अशा कार्यक्रमांनी महिलांची एकजूट आणि सहकार्य वृद्धिंगत होते. होळी हा एक असा सण आहे जो महिलांसाठी आकर्षक आणि महत्त्वपूर्ण उत्सव आहे, जो महिलांना त्यांच्या सामूहिक जीवनाची गोडी, एकता आणि समृद्धीचा अनुभव देतो. इथे आता आमची दुपारी होळी खेळून झाल्यानंतर संध्याकाळी आम्ही विठ्ठल मंदिरात गेलो. विठ्ठल मंदिरात जवळजवळ सगळेजण तळी भरण्यासाठी येतात आणि विहीर नाचवण्यासाठी येतात. घरातील छोट्या मुलांना अशा प्रकारे विहीर बनवून प्रत्येक होळीसोबत त्यांना फिरवून नाचवले जाते आणि इथे मंदिरात येऊन त्यांची पूजा केली जाते. अशा प्रकारे इथे तुम्ही बघू शकता. होळी हा एक अत्यंत पवित्र आणि सांस्कृतिक परंपरा असलेला उत्सव आहे. हा उत्सव भारतातील समाजातील सौम्यता, एकता आणि समृद्धीला दर्शवतो. महिलांचे एकत्र येणे, एकमेकांना आशीर्वाद देणे आणि परंपरांचे पालन करणे या गोष्टींचा हा एक महत्त्वाचा भाग आहे. आजचा होळी vlog तुम्हाला कसा वाटला ते प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.